करण्याचा प्रयत्न करताय, पण महाराष्ट्राची जनता मात्र देवेंद्रजीच्या कामाला पूर्वीपासून त्यांनी मान्यता दिली आहे आणि देवेंद्रजींनी जे पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि आताही काम करतात आहे, चौदा कोटी जनतेला महाराष्ट्राचे विकासाचे महामेरू म्हणून देवेंद्रजीच्या पाठीशी जनता उभी आहे.
हो, अनिल देशमुख म्हणाले की त्यांच्याकडे पुरावे कारण त्यांनी यादव नावाच्या माणसाचं देखील नाव घेतलं की तो यादव होता.
आता अनिल देशमुखबद्दल मी काही बोलणे योग्य नाही. मी मागेही सांगितलं, आताही सांगतो आहे की जेव्हा आपण गृहमंत्री होता तेव्हाच्या तेव्हाच अशा तुमच्यावर दबाव आणणाऱ्या लोकांवर का कारवाई केली नाही? तुम्ही त्या ठिकाणी तुमच्यावर गृहमंत्री पदाच्या काळात दबाव निर्माण केला असे म्हणता, तुमच्या घरी येऊन तुम्हाला काही बाबी झाल्या असं सांगता. शेवटी अडीच वर्षानंतर या प्रकारचं राजकारण करून शेवटी यांनी कन्फ्युजन तयार करणं आणि कन त्या ठिकाणी जनतेला कन्फ्यूज करून राजकारण, दिवसभर राजकारण करण्यापेक्षा महाराष्ट्राचा विकासाचा विचार केला पाहिजे. आणि देवेंद्रजीबद्दल काल समित कदमनी सांगितलं आहे आणि पूर्ण खुलासा केला आहे.
शरद पवारजींनी.